आगामी कुरुंदवाड पालिका निवडणुकीत यंदा Congres विरुद्ध भाजप अशी थेट लढत होणार असून या निवडणुकीत भाजप गेम चेंजर ठरेल असा ठाम विश्वास केंद्रीय अन्न आणि औषध प्रशासन मंत्रालय महामंडळाचे संचालक संजय पाटील यांनी व्यक्त केला. भाजपच्या नगराध्यक्षपदासह 18 नगरसेवक पदांच्या उमेदवारांची अधिकृत घोषणा कुरुंदवाड येथे पत्रकार परिषद आयोजित करून करण्यात आली. यामध्ये चंद्रकांत पवार, संदेश तेवर्टी, प्रज्ञा जोशी, विजयकुमार माने, पुष्पा माने, महावीर आवळे, सुवर्णा पाटील, रेणुका गवळी, अरुण नाईक, दिग्विजय चव्हाण, भाग्यश्री अडसूळ, सुदर्शन माळी, कृष्णाबाई मधाळे, सुनील जुगळे, समीना बैरागदार, संदीप डोंगरे यांचा समावेश आहे. तर नगराध्यक्षपदासाठी समीरा जोशी यांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. शहराच्या विकासाचा ध्यास आणि प्रामाणिक कारभाराचा ध्येयवाद यासाठी ही योग्य निवड असल्याचं मत संजय पाटील यांनी व्यक्त केले. तसेच 3 तारखेला भगवा झेंडा पालिकेवर नक्की फडकवणार असा आत्मविश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पॅनल उभा करण्याचा निर्णय आम्ही घेऊन कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर पॅनल उभा राहिलेला आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कुरुंदवाडमध्ये गेम चेंजर होईल हे निश्चितपणे मला खात्री आहे. आमच्या पॅनलचे नगराध्यक्ष उमेदवार समीरा महेश जोशी या अतिशय उच्च शिक्षित आहेत, LLM आहेत आणि माझी खात्री आहे की कुरुंदवाडला नवमतदार, विचारू मतदार हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टी पाठी राहून कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टी इतिहास घडवेल हा माझा विश्वास आहे. मध्ये आमची लढत ही Congres होईल. Congres आणि भाजप हे देशातील सर्वात मोठे पक्ष आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे आणि आज कुरुंदवाडमध्ये दोन पक्षाच्या अधिकृत चिन्हावर दोन पॅनल लढत आहेत, त्यामुळे Congres विरुद्ध भाजप अशीच लढत कुरुंदवाडमध्ये होणार.
नगराध्यक्ष उमेदवारीबाबत पक्षात जी रस्सीखेच सुरू होती त्याबाबत पडदाच पडला.
पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष तुमच्या नगराध्यक्ष पदाबद्दल किरकोळ वाद चालू होते, पण त्यानंतर निर्णय होऊन चर्चा होऊन म्हणजे इव्हन मुख्यमंत्र्यांच्यापासून मान्य चंद्रकांतपासून घाटगे साहेबांच्यापर्यंत हे सगळ्या विषयी चर्चा होऊन एक वाक्य त्यांनी सांगितलं की तुम्ही समीरा महेश जोशी यांना उमेदवारी द्यावी. त्यामुळे निश्चितपणे त्याबद्दलची चर्चा झाली. जे दुसरे उमेदवार होते त्यांनाही बोलून सांगण्यात आलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा प्रचंड मोठा अथांग सागर आहे, त्यामुळे येणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम भाजप निश्चित करेल आणि त्याची जबाबदारी मी घेतो.
मतदारांच्या पुढे कोणतं विजन घेऊन चालणार?
माझा विचार असा आहे की कुरुंदवाड आपण जर बघितलं तर जितक्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला पाहिजे डेव्हलप झालेलं नाही. युवकांना काय पाहिजे, तरुणांना काय पाहिजे आणि वयोवृद्ध लोकांना काय पाहिजे याचा विचार करून कुरुंदवाडमध्ये निश्चितपणे उद्याची बांधणी होईल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुरुंदवाडला प्यायचं पाणी नाही शुद्ध. आणि शोकांतिका आहे. मी खात्री देतो कुरुंदवाडवासियांना की ज्या दिवशी भाजपचं इथे नगराध्यक्ष होईल, भाजपचे लोक निवडून येतील किंवा भाजप सत्तेवर येईल किंवा न येऊ, किंवा आमचे काय 2 येतील, 4 येतील, काय येतील, पण निश्चितपणे कुरुंदवाडला शुद्ध पाणी देण्यासाठी भारतीय जनता पार्टी संजय पाटील कटिबद्ध आहे, हा विश्वास मला तुम्हाला या सगळ्या मतदारांना देतो. त्यामुळे तुम्ही आम्हाला ताकद द्या आणि तुमची सगळी कामं निश्चितपणे भारतीय जनता पार्टी करेल.
यावेळी अनवर जमादार, पोपट पुजारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.